चंद्रपूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री बिपिन पालिवाल यांनी 24 कोटी रुपयाच्या एका कामाची निविदा प्रक्रिया, ई निविदा प्रक्रिया आचारसंहिता लागू झाल्यानंतर केली 18 मार्च रोजी. आणि ही निविदा प्रक्रिया ते नेहमीप्रमाणे मर्जीतल्या कंत्राटदाराला लवकरात लवकर काम कसं मिळेल या सोयीसाठी त्यांनी हा प्रकार केलेला आहे. श्री पालिवाल हे आयुक्तपदावर आहेत चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या आणि आचारसंहितेच्या दरम्यान नवीन ई निविदा प्रक्रिया राबविता येत नाही याची त्यांना पूर्ण कल्पना असताना त्यांनी हे कृत्य केलं आहे. त्यामुळे आज आम्ही चंद्रपूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांची तक्रार केली. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि बिपिन पालिवाल आयुक्त साहेब यांच्याविरुद्ध निलंबनाची कारवाई करावी आणि त्यांच्याविरुद्ध फौजदारी कारवाई करावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदनाद्वारे केली आहे.